ShrirampurTaluka विकासाच्या नव्या अध्यायाला सुरुवात. हरेगाव येथे घरकुल योजना अंतर्गत तब्बल सहाशे एक घरकुलांचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचे वाटप आणि अकरा लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुल प्रमाणपत्रे देण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, महिला, बचत गट सदस्य आणि विविध कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. भाषणात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ठाम शब्दात सांगितले, श्रीरामपूर तालुक्याचा एकही प्रश्न आता प्रलंबित राहणार नाही. संघर्षाचा काळ संपला, विकासाचा काळ सुरू झाला आहे. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासाठी आंदोलनं करावी लागली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी उपोषणे करावी लागली, पण आता ते दिवस संपले. खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवल्यानंतर आकारी पडीक जमिनीच्या प्रश्नावर राज्यपालांकडे प्रस्ताव प्रलंबित असून सात आठ महिन्यात तोही मार्गी लागेल, असा त्यांनी विश्वास दिला. स्थानिक राजकारणावर हल्लाबोल करत ते म्हणाले, श्रीरामपूरचं राजकारण मोबाईलवर चालतं. काही जण रात्री सात नंतर जागे होतात आणि सोशल मीडियावर आरोप करतात, पण विकास सोशल मीडियावरून होत नाही. त्यांनी एम I D C परिसरातील पतझड, उद्योगांचा अभाव आणि बेरोजगारीची समस्या स्पष्टपणे मांडली. ShrirampurTaluka माझ्या पाठीशी उभा राहिला तर मी इथेच उद्योग उभारतो, कारण उद्योजकांना सुरक्षित वातावरण देऊ शकतो आणि ते फक्त विखे पाटील परिवारच देऊ शकतो. यानंतर त्यांनी पुढील घोषणाही केल्या. हरेगावच्या सर्वांगीण विकासासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी, दलित वास्तव्यासाठी रस्ते, गटारी, वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा योजनांना वेग आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा प्रश्न सहा महिन्यात सोडवण्याचं आश्वासन. त्यांनी सांगितलं की दीड कोटींचा निधी आधीच मंजूर झाला आहे. ज्यांना चाळीस वर्षात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा देता आली नाही, ते सामान्य माणसाला घरकुलासाठी जागा कधी देणार, असा त्यांनी थेट सवाल केला. भाषणाच्या शेवटी त्यांनी भावनिक शब्दात सांगितलं, मला टक्केवारीसाठी राजकारण करायचं नाही, मला फक्त विकास करायचा आहे, कारण गरिबाच्या प्रार्थनेतच ही ताकद आहे जी मला पुन्हा उभा करते. आणि शेवटच्या वाक्यात विनोदाची फोडणी, आज पहिल्यांदा श्रीरामपूरमध्ये कार्यक्रम वेळेत संपला. बोलणं कमी पण काम जास्त ठेवूया. हरेगावचा हा कार्यक्रम केवळ घरकुलाचा शुभारंभ नव्हता, तर श्रीरामपूर तालुक्यातील विकासाचा नवीन संकल्प असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.